नगरपरिषदेच्या निवडणुकीची तारीख जवळ येत आहे. प्रशासकीय यंत्रणा जोराने कामाला लागलेली दिसून येत आहे. 2 डिसेंबरला नगरपरिषदेची निवडणुकीचं मतदान असल्यानं निवडणुकीची कामे लावण्यात आली आहे. नियुक्तीतील कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण नगरपरिषदेच्या नाट्यगृहामध्ये घेण्यात आलंय. नगरपरिषदेच्या निवडणुकीचे मतदानाची प्रक्रिया आणि EVM machine हाताळण्यासंदर्भात स्क्रीनवर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. प्रत्येक EVM machine हाताळण्यासंदर्भात प्रशिक्षण देखील देण्यात आले. सदर प्रशिक्षण तहसीलदार भाऊसाहेब थोरात आणि नरेंद्र सोनवणे यांनी आणि कर्मचारी अधिकारी यांना दिलेलं आहे.
चोपडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025करिता नियुक्त मतदान अधिकारी यांचं प्रथम प्रशिक्षण आज दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 वाजेपासून दुपारी 1 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी सर्व मतदान अधिकारी सुमारे 100 पथकं निर्मित केले असून यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी क्रमांक 1, अधिकारी क्रमांक 2, अधिकारी क्रमांक 3 आणि बुरखाधारी मतदारांचं प्रमाण जास्त असलेल्या केंद्रावरती अतिरिक्त महिला अधिकारी अशा सर्व अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण सविस्तर घेण्यात आलं. या ठिकाणी संपूर्ण मतदान प्रक्रिया समजावून सांगण्यात आली. तसेच इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र हाताळणीबाबत देखील त्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आलं. या ठिकाणी विधानसभा आणि लोकसभेपेक्षा मतदानाची प्रक्रिया वेगळी असल्याकारणाने त्यातील विशेष बाबी ठळकपणे त्यांना सविस्तर सांगण्यात आल्या. आजच्या प्रयासासाठी उपस्थित अनुपस्थितीचा आढावा घेऊन आवश्यकतेनुसार अतिरिक्त कर्मचारी देखील नियुक्त करण्यात येतील आणि मग या पथकांचं प्रत्यक्ष पथकनिहाय ट्रेनिंग हे दिनांक 25 रोजी आयोजित करण्यात आले आहे.
यावेळी थोरात यांनी माध्यमांसोबत संवाद साधलाय, पाहुयात. महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.